ज्यांचे विचार असेच तडाखेबंद आहेत, भाऊसाहेब सोनवणेंना मी आपल्या टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी पोडियमवर निमंत्रित करतो. त्यांनी आपले विचार या सभेसमोर ठेवायचे आहेत. भाऊसाहेब सोनवणे.
आपल्या या महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी तुम्हा आम्हाला जगण्याचा अधिकार दिला, असे आपले भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आम्हा सर्व निष्ठावंत शिवसैनिकांचं श्रद्धास्थान वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. तसेच खास करून आजची जी सभा आहे, मला असं वाटत नाही की ही सभा ही आपली विजयी सभा आहे, कारण की आपल्याला जागा अपूर्ण पडते. व्यासपीठावर उपस्थित आपल्या या जळगाव ग्रामीण विधानसभेचे भावी आमदार नव्हे तर जळगाव जिल्ह्याचे भावी पालकमंत्री सन्माननीय आप्पासाहेब गुलाबरावजी देवकर साहेब, तसेच व्यासपीठावर सर्व सन्माननीय मंडळी व महाविकास आघाडीवर जीवापाड प्रेम करणारे तुम्ही सर्व एकनिष्ठ कार्यकर्ते, सर्व पत्रकार बांधव व या जळगाव ग्रामीण विधानसभेचा गद्दार गुलाबराव पाटील याचे चोरून ऐकणारे गद्दार नाईन्टीन नाईन्टीचे कार्यकर्ते, आजच्या या सभेमध्ये आज जी आपण उपस्थिती दाखवली, आजचा आपला हा विजयाचा शंखनाद आहे, यात तीळ मात्र शंका नाही. मागील काळामध्ये या पारधीच्या गद्दाराने मातोश्रीची गद्दारी केली, आमच्या उद्धव साहेबांशी गद्दारी केली. मातोश्रीने याला पान टपरीवरून मंत्री पदापर्यंत बसवलं, पण याने शेण खाल्ल्याचं काम केलं. मला तुम्हाला सर्व महाविकास आघाडीच्या एकनिष्ठ कार्यकर्त्याला सांगायचं आहे की गावोगावी जा, आपल्या नातेवाईकांना सांगा, आपल्या मित्रांना सांगा व त्यांना सांगा की या दोन हजार चोवीस मध्ये आपलं महाविकास आघाडीचं सरकार येतंय आणि या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये जे पहिले पाच मंत्रीपद असतील त्यात आपल्या आप्पा साहेबाचा नंबर असेल.
माझ्याकडे सांगण्यासारखं या गद्दाराबद्दल भरपूर काही आहे, पुराव्यानुसार आहे. मी फक्त तीनच मुद्दे सांगतो व माझं भाषण संपवणार. त्यातला पहिला मुद्दा मला सांगायचा आहे अप्पासाहेब, या गद्दाराने एक टूम उठवली आपल्या या जळगाव ग्रामीण विधानसभेमध्ये की आम्ही जळगाव तालुका आणि चोपड्या तालुक्याला जोडण्याचा पूल आम्ही तयार केला, एकशे बावन्न कोटीचा निधी. पण या गद्दाराला माहीतच नाही, याचं नॉलेजच नाही, याला अक्कलच नाही. अरे या गद्दार, तुला लाज वाटायला पाहिजे. जो जळगाव तालुका आणि चोपड्या तालुक्याला जो पूल जोडण्याचं काम कोणी केलं असेल, तो पूल मंजुरी जोडण्याचं काम कोणी केलं असेल तर या महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब होते. यांच्या टेबलावरती फाईल होती, त्यांनी मंजुरीसाठी आपल्या तत्कालीन महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ते काम केलं. आणि हे सांगतो काय की आम्ही केलं, अरे तुला लाज वाटायला पाहिजे. जे उद्धव साहेबांनी तुला तुझ्या क्षमतेपेक्षा जास्त दिलं पण त्याला तू पचवता आलं नाही. दुसरा मुद्दा मला सांगायचा आहे अप्पासाहेब, या गद्दाराने आपला मतदारसंघाचा विकास न करता आपल्या अवताल भोवतालचे जे ठेकेदार आहेत त्याचा विकास करण्याचं काम यांनी केलं. या जळगाव ग्रामीण विधानसभेमध्ये जर आपण मतदारसंघाचे रस्ते बघणार, त्यात रस्त्याचं त्याचं पोस्टमार्टम करण्याचं काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने वेळोवेळी केलं. त्यातलं मी तुम्हाला एकच उदाहरण सांगतो. आपल्या भोकर गावापासून भोकर, पडसोद, जामोद, गाडोदा, आमोदा हा रस्त्याचं काम त्यांनी केलं. रस्त्याची प्रमावती आठ कोटीची, आठ कोटीचा रस्ता केला. पण त्या रस्त्याचा आम्ही जेव्हा श्राद्ध घातलं, तुम्ही त्या रस्त्याला हात घाला, जशी आपण माती उचलतो तसं तिथलं डांबर निघत होतं. हा तुझा विकास. अरे गुलाबराव पाटील, विकासाची जर तुला व्याख्या माहित नसेल तर विकासाची व्याख्या आमच्या आप्पा साहेबांना विचारून घे. आप्पा साहेब, आप्पा साहेबांना जे त्यांच्या वाट्याला अडीच तीन वर्षाचं मंत्रीपद आलं, त्या मंत्रीपदाच्या काळामध्ये त्यांनी दहीदुल्ला हा पूल केला. अजून सुद्धा तो टवटवीत दिसतो, ट्रान्सपोर्टेशनसाठी एकदम ठणठणीत आहे. आणि याने जे रस्ते बनवले ते काहीच कामाचे नाही. दुसरा विषय मला सांगायचा आहे, वाघ साहेब मागील काळामध्ये यांनी एक वाक्य वापरलं की जेव्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोबत बसण्यासाठी आम्हाला लाज वाटते, कारण ते हिंदुत्व विचारवादी नाही, असा हा गुलाबराव पाटील गद्दार सांगत होता. अरे मग आता कुठे गेला? आता तर अजित पवार तुझ्या मांडीला मांडी लावून बसला, आता हिंदुत्व तुला आठवलं नाही, तुला हिंदुत्व आठवलं नाही. आणि याने एक सांगितलं की आमच्याकडे जो मिंदे गद्दार आहे त्या गद्दाराच्या दाढीवर हात फिरवला तर सर्व सरकार चालतं. अरे पण गद्दारा, ती अफजल खानाच्या विचाराची दाढी आहे. आमचा हा महाविकास आघाडीचा एक एक कार्यकर्ता छत्रपती शिवाजी महाराजांच्या दाढीला मानणार आहे. एक शेवटचा मुद्दा सांगतो, जाता जाता शेवटचा मुद्दा सांगतो. यांनी सांगितलं की आम्ही लाडकी बहीण योजना आम्ही आणू. अरे पण तू काय लाडकी बहीण योजना आणतो? जर आमच्या लाडकी बहिणी सुरक्षित नसेल तर त्या लाडकी बहीण योजनाला काय चाटायचंय का? या महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये जर तुम्हाला लाडकी बहीण आणि सुरक्षित बहीण जर पाहिजे असेल तर आप्पा साहेबांना तुमचं मत पाहिजे. जर तुमच्या आपल्या युवांना जर रोजगार पाहिजे तर देवकर आप्पांना मत पाहिजे. मला फक्त एक शेवटचं वाक्य सांगायचंय. आप्पासाहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं पक्षाच्या वतीने मी आपणास विनंती करतो की आपण स्टेजवर इथे समोर येऊन वाघ साहेब व सुरेश नाना फक्त एक मिनिट इथे आपण तिघांनी समोर यायचंय.
थरथर दिल्लीचा दरबार, सत्याची ताकद न्यारी.
आप्पासाहेब, तुम्ही जळगाव ग्रामीणचे आमदार आणि मंत्री होणार आहे, पण धरणगाव तालुक्याचे आमदार आणि मंत्री सुरेश नाना आणि गुलाबराव वाघ साहेब राहणार आहे.
हा योद्धा कणखर भारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी.
आप्पासाहेब, मला फक्त शेवटचं वाक्य सांगायचंय आपण तिघाच्या उपस्थितीमध्ये. मित्रांनो, शेवटचं वाक्य सांगतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं वेळोवेळी या मतदारसंघामध्ये संघर्ष केला, विरोधाची भूमिका आम्ही महत्वपूर्ण वठवली. आप्पासाहेब, आपली जी उमेदवारी आहे, आपल्या उमेदवारीमध्ये आम्हा समस्त शिवसैनिकांना सुरेश नाना चौधरी तुमच्यामध्ये दिसतो. तुमच्या उमेदवारीमध्ये आम्हाला आमचे गुलाबराव वाघ साहेब दिसतो. आता फक्त हे तुम्हाला ठरवायचं आहे, प्रचंड प्रचंड बहुमतांनी आप्पा साहेबांना विजयी करायचंय. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.